नमस्कार. shabdyamanache मी डॉक्टर manasideshpande तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज kavita दोनशे बेचाळीस. आज अशीची कुठली तरी kavita ऐकूया. तसं फार जुनं नव्हतं खरं तर ते झाड. तसं फार जुनं नव्हतं खरं तर ते झाड. नकळत रुजून आलेलं, केलेही नव्हते लाड. नकळत रुजून आलेलं, केलेही नव्हते लाड. आलं नाही कुणाच्या ते पटकन असं लक्षात. आलं नाही कुणाच्या ते पटकन असं लक्षात. तरी घट्ट बिलगलेलं धरित्रीच्या सख्यात. तरीही घट्ट बिलगलेलं धरित्रीच्या सख्यात. त्या झाडाचं मूळ अगदी खोल होतं रुतलेलं. त्या झाडाचं मूळ अगदी खोल होतं रुतलेलं. कितीही खणलं तरी अजून थोडं उरलेलं. कितीही खणलं तरी अजून थोडं उरलेलं. कळतच नव नव्हतं नक्की कोणी कोणाला धरलंय. कळतच नव्हतं नक्की कोणी कोणाला धरलंय. ओळखू येईना इतकं मातीत मिसळून गेलंय. ओळखू येईना इतकं मातीत मिसळून गेलंय. पण का कोण जाणे उन्मळून पडलं अचानक. पण का कोण जाणे उन्मळून पडलं अचानक. घडलं असेल कदाचित काहीतरी खूप भयानक. घडलं असेल कदाचित काहीतरी खूप भयानक. झाडाला किती दुखलं माहीत नाही काही. झाडाला किती दुखलं माहीत नाही काही. मातीचं मात्र काळीज फाटलं जणू हरवल्या दिशादाही. मातीचं मात्र काळीजच फाटलं जणू हरवल्या दिशादाही. वाहू लागली अश्रूंसोबत तसं सावरलं तिने स्वतःला. वाहू लागली अश्रूंसोबत तसं सावरलं तिने स्वतःला. बांधूनच घेतलं आतून, उगं वण नको दिसायला. बांधूनच घेतलं आतून, उगं वण नको दिसायला. मूळ स्वरूपाकडे ओढा आता गुंतायचा नकोय त्रास. मूळ स्वरूपाकडे ओढा आता गुंतायचा नकोय त्रास. तरीही कुठेतरी उरतेच नवं रुजवायची आस. तसं बघा हा, प्रत्येक kavita ही काही माझी स्वतःची अनुभवाची नसते. लेखक किंवा कवी अनेकदा अनेकांचे अनुभव एकत्र करून लिहित असतो आणि म्हणून ते आपल्याला आपल्याजवळचे वाटतात. ही कवितासुद्धा लावून बघा तुम्ही. तुम्ही म्हणाल झाडच नसतं आमच्याकडे. नसू द्या हो, एखाद्या नात्याला लावून बघा. आता पूर्ण kavita पुन्हा ऐका. मूळ स्वरूपाकडे ओढा आता गुंतायचा नकोय त्रास. तरीही कुठेतरी उरतेच नवं रुजवायची आस. कशी वाटली आहे kavita? आवडली असेल लाईक करा आणि शेअर पण करा. आणि छान छान kavita ऐकायला shabdyamanache channel ऐकत राहा, पाहत राहा. धन्यवाद.